नमस्कार, मी विजय घागरे, क्राईम न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिखर शिंगणापूर कावड यात्रा अगदी जोमात व आनंदात साजरी झाली. पूर्ण महाराष्ट्र राज्यातील भाविक भक्त महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत कैलाशपती शिवशंकर देवाचे मंदिर शिंगणापूर या गावात असून हे मंदिर पुरातन काळातील असून हे मंदिर दगडी बांधकामाचे आहे. सुरेख असे कोरीव काम असलेले डोंगरावर वसलेले आहे. सुंदर असे हे मंदिर आजही साताऱ्याचे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज उदयन महाराज भोसले यांच्या मालकीचे आहे. दरवर्षीप्रमाणे कडक उन्हामध्ये याही महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या ठिकाणाहून कावडी पाणी घालायला येतात. याचेच एक भक्ती सेवा म्हणून आलेल्या भाविक भक्तांना मोफत पाणी पिण्यासाठी अकलूजचे बापू विठ्ठल इंगळे, विष्णू बापू इंगळे, सचिन उगाडे, अशोक भिसे, मरिब्बा अप्पा शिंदे, विशाल भिसे, लखन काळे, निखिल उगाडे या भक्तांनी खूप मोठे समाजकार्य केले आहे. ही बातमी वृत्त संकलन केले आहे क्राईम न्यूज एक्सप्रेस सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सचिन उघाडे यांनी.